प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 22 डिसेंबरच्या भागामध्ये छानपैकी हळदीचा प्रोग्राम चालू असतो. त्यावेळेला इकडे लकी म्हणत असतो, बघ ना यांच्याकडे कशी एवढी एवढीशी हळद लावतात, आपल्याकडे हळद म्हणजे चांगलं लेपण असतं. संगीता म्हणते, मी दाखवते ना कशी हळद लावतात ती. मग संगीता मुक्ताला हळद लावायला येते आणि हातामध्ये खूप सारी हळद बघून आता इकडे माधवी म्हणते, अहो हळूहळू एवढी हळद कुठे लावतात? यावरती संगीता म्हणते, तुमची मुलगी खूप गोड दिसते आहे हा, आणि हळद लावली ना की अजून तिचं रूप खुलून येईल, म्हणून भरपूर सारी हळद लावायची आणि तशीच आमच्याकडे पद्धत आहे. माधवी म्हणते, हो हो पण हळू. पण संगीता कुठली ऐकायला. स्वाती म्हणते, लावा लावा आपल्या पद्धतीची हळद यांना लावा. मग संगीता हातामध्ये खूप सारी हळद घेते, मुक्ताच्या तोंडाला, हाताला, पायाला हळद लावते आणि आता इकडे माधवीचा जीव वरती खालती होत असतो. त्यावरती मुक्ता म्हणते हळूहळू. संगीता म्हणते, कसं आहे ना, माझ्या पण 3 पोरी आहेत, तुमची मुलगी जशी गोड आहे ना तशा माझ्या तिन्ही पोरी पण गोड आहेत. तुमच्या मुलीला खूप चांगलं सासर मिळाले, तसंच माझ्या मुलींना पण चांगलं सासर मिळू दे अशी देवाकडे प्रार्थना करा. माधवी म्हणते, हो तर तुमच्या पण तिन्ही मुलींना खूप चांगलं सासर मिळेल. यावरती संगीता म्हणते, खरंच माझ्या 3 मुलींना जगात भारी सासर मिळायला पाहिजे. माधवी म्हणते, हो हो नक्की मिळेल. आणि माधवी आता संगीताला मिठीच मारते. आता इकडे संगीताने हळदीने मुक्ताला पिवळं केलेलं असतं आणि आता माधवीचा निरोप घेऊन संगीता इकडे सगळ्यांशी बोलायला येते. आता मात्र माधवीला भरून येतं. संगीता म्हणते, तुमच्या मुलीची दृष्ट काढा, कारण ना खूप गोड दिसते आज तुमची मुलगी. मग इकडे मुक्ताला आता आत नेलं जातं. मुक्ताला आत नेल्यावरती सगळेच जण आता इकडे नाचण्यासाठी येतात. माधवीला मात्र हे काही पटलं नसतं. मग सगळं कोळी कुटुंब छानपैकी डान्स करायला लागतं. इकडे आता पुरुभाऊंच्या म्हणजेच मुक्ताच्या वडिलांच्या पुरुषोत्तमच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. तोपर्यंत कोळी मंडळी डान्स करायला लागतात, छानपैकी म्युझिक लावून नाचायला लागतात. पण इकडे लक्की आणि स्वाती या दोघींना हे सगळं फिकं फिकं वाटत असतं. संगीता पण नाचत असते, माधवीला नाचायला आवडत असते, पण माधवी ऑकवर्ड होत असते आणि नाचत काही नसते. संगीता मात्र बेफाम नाचत असते, माधवी मात्र ऑकवर्डपणे बाजूला बसलेली असते. तोपर्यंत इकडे आता लक्की आणि स्वाती हे दोघं विचार करतात, नाही नाही या सगळ्यामध्ये काहीतरी रंग भरायला पाहिजे, हे सगळं खूप फिकं फिकं वाटतंय. तोपर्यंत दोघंजणं आता मात्र आतमध्ये काहीतरी कारस्थान करायला चाललेले असताना इंद्रा आता हळद लावण्यासाठी येते आणि म्हणते, हे बघ हळद लावल्यावरती खोबऱ्याच्या दुधाने लावण्याची पद्धत आहे ना सागर, आपली पद्धत आपण विसरायला नको बरं, असं म्हणत खोबऱ्याच्या दुधात काढून आता सागरला लावलं जातं. इकडे आता सावनी फोन करत असते पण फोन काही लागत नसतो. त्यावेळेला तिला आता मुक्ताला हार देण्यासाठी जायचं असतं. त्यावेळेला ती विचार करत असते, काहीही करून मुक्ताला हार मला आजच्या आज द्यायला पाहिजे. आणि ती सांगत असते, सावनी सांगत असते, हर्ष हे बघ, मी ना आत्ताच्या आत्ता मुक्ताच्या घरी जाणार आहे आणि तिला नेकलेस देणार आहे. हर्ष म्हणतो, बघा उशीर व्हायला नको, कारण ना ही बातमी बघ, या बातमीमध्ये लिहिलेलं आहे की प्रत्येक उद्योगपती सागर कोळी यांचा विवाह होणार, पण पत्नीचं नाव गुलदस्त्यात. सावनी म्हणते, हे काय आता नवीन? हर्ष म्हणतो, बघा उशीर करू नको, लवकरात लवकर मुक्ताला भेटून तू काय तर निर्णय घे. तोपर्यंत इकडे आता हळदीला दादूसची एंट्री झालेली असते. दादूस छानपैकी डान्स करण्यासाठी गाणं म्हणत असतो आणि सगळेजण दादूसच्या डान्सवरती नाचत असतात. खूप सारी धमाल चालू असते आणि ही धमाल मात्र लकी आणि आता स्वातीला फिकी फिकी वाटत असते. सगळेजण डान्स करत असतात, मुक्ताला पण डान्समध्ये ओढलं जातं, पण मुक्ता आणि तिची फॅमिली अगदी डिसेंटली डान्स करत असते, अगदी हळूहळू ठुमके मारत असते. पण कोळी फॅमिली मात्र एकदम बेफाम होऊन अगदी नेहमीच्या स्टाईलमध्ये हळदीचा डान्स करत असते. तोपर्यंत इकडे आता मुक्ता पाहते तर यांचा हा डान्स बघून तिला आश्चर्यच वाटतं. तोपर्यंत इकडे आता माधवीला सुद्धा इंद्रा डान्ससाठी ओढते, पण माधवी मात्र लाजत मुरडत डान्स करत असते, त्यामुळे अजूनही डान्समध्ये काही रंगत येत नसते. मुक्ता आणि आता सागर हे सुद्धा एकमेकांच्या समोर येतात, डान्स चालू असतो. हळूहळू आता स्वाती लकीला घेऊन बाजूला येते आणि म्हणते, लकी यात काय मजा नाही, आपल्या पद्धतीची हळद झाली पाहिजे की नाही, तर आपलं टॉनिक द्यायला नको का? असं म्हणून आता सगळेजण बाहेर डान्स करत असताना लकी सॉफ्ट ड्रिंकमध्ये खूप सारी दारू मिसळतो आणि ती पण स्ट्रॉंग दारू, आणि सगळ्यांना पाजलं की आता डान्समध्ये रंगत येईल म्हणून सरबत म्हणून सगळ्यांना दारू पाजण्यात येते. तोपर्यंत मुक्ता आता काहीतरी कामानिमित्त आत जाते. इकडे माधवी आणि दुसऱ्या पाहुण्यांना तेच सरबत पाजण्यात येतं आणि इंद्राला पण तेच सरबत पाजण्यात येतं. माधवी ते सरबत पिते आणि विचार करते, अरे बापरे, वेगळीच टेस्ट आहे काहीतरी ह्याची, ठीक आहे. पण ती दमलेली असते आणि ती सरबत पिते. स्वाती म्हणते, हो आमच्याकडचं सरबत आहे, एकदम एनर्जी ड्रिंक, हे प्यायल्यावरती कशी एनर्जी येते बघा. लकी म्हणतो, हो हो प्या पटापट तुम्ही सगळं. आणि आता इकडे माधवी ते सॉफ्ट ड्रिंक पिते ज्याच्यामध्ये खूप सारी दारू असते आणि आता माधवीला ती दारू चढते सुद्धा, कारण कधीही दारू न प्यायलेल्या माधवीला ती दारू चढते. तोपर्यंत इंद्रा येते, इंद्राला पण ग्लास दिला जातो. मग माधवी म्हणते, काय हे असा डान्स करायचा आहे का, लावा गाणं, डान्स करूया. आता माधवीच्या तोंडून हे ऐकल्यावर ती सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो की नक्की चालले तरी काय. मग आता इकडे पोरी जरा जपून दांडाधर हे गाणं लावायला सांगून माधवी चक्क बेताल होऊन नाचायला लागते. आता मात्र सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो, पुरुषोत्तमला तर खूप मोठा धक्का बसतो, हे काय चाललंय, माधवी ताल सोडून सगळे डान्स करायला लागले म्हटल्यावर ती सगळेच जण पाहायला लागतात आणि माधवी मात्र पोरी जरा जपून दांडाधर असं म्हणत डोक्याला हात लावत काय काय वेगवेगळे चाळे करत डान्स करत असते, जे बघून आता पुरुषोत्तमला खूप मोठा धक्काच बसतो. पुरुषोत्तम त्याला थांबवत असतो, काय चाललंय माधवी तुझं, माधवी काय चाललंय? पण माधवी कुठली ऐकायला, तिला दारू चढलेली असते. कोळी लोकांच्यात कोळी बनून माधवीचा डान्स मात्र चालूच असतो.
आता मात्र स्वातीला मजा येत असते. हे सगळं चालू असताना तिकडे मुक्ता नसते, पण सगळ्यांना चिंता पडते, सागरच्या वडिलांना पण चिंता पडते की हे नक्की चाललंय काय. तितक्यात मुक्ता येते, समोरचा प्रकार पाहते की आई ही अशी बेफाम होऊन का नाचते आहे. सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि सगळेच जण माधवीकडे पाहायला लागतात. पाहता पाहता आता मात्र मुक्ता तिकडे येते, माधवीचा हात धरते आणि माधवीला आतमध्ये घेऊन जात असते आणि म्हणते काय चाललंय हे सगळं. यावरती मयुरेश म्हणतो काही कळत नाहीये, आम्ही इकडे आलो होतो तेव्हा डान्स करायला लागली. त्यावरती आता मुक्ता सांगते सागरला, तुम्ही हे सगळं मुद्दाम केलं ना, तुम्हाला माझ्या आईचा हा सगळा अपमान करायचा होता, सगळ्यांच्या समोर तिला कमी लेखायचं होतं म्हणून तुम्ही हे सगळं केलं ना, काय नक्की दिलं तरी काय तिला, असं म्हणत मुक्ता आता सागरवरती चिडलेली असते. ॲक्च्युली सागरला काहीच माहीत नसतं. सागर म्हणतो मला काही माहीत नाही आहे, मी कुठे इथे होतो, तुम्ही काय केलं, तुमच्या आईने काय केलं मला नाही माहिती. इकडे मात्र स्वाती आपली हसत असते. मुक्ता म्हणते हो माझ्या आईला इथे सगळ्यांच्या समोर कमीपणा द्यायला तुम्ही हे सगळं केलं ना, असं म्हणत मुक्ता चिडलेली असते आणि आता ती आता आईला आतमध्ये घेऊन जात असते. मयुरेश, मुक्ता सगळेच जण आईला आत नेत असतात. त्यावेळेला इंद्राला पण दारू चढलेली असते आणि ती पण तशीच बेफाम होऊन नाचत असते. सगळेजण हसत असतात, पण इकडे सागरच्या वडिलांना समजतं की काहीतरी गडबड केले या लोकांनी, काहीतरी केले, लोकांना दारू पाजलेली आहे हे त्यांना समजतं आणि ते म्हणतात इंद्रा काय केलंस तू, काय केलंस त्या माधवीताईंसोबत. यावरती इंद्रा म्हणते मी काय करणार, मला नाही माहिती त्यांनी काय केलं, उलट मला पण कसं तरी होतंय. यावरती आता मात्र सागरच्या वडिलांना कळतं की काहीतरी गडबड आहे, दारू वगैरे पाजण्याचं काम झालेलं आहे आणि ते विचार करतात हे काम लकीचंच असेल, लकीशिवाय दुसरं कोणी काही करणारच नाही. असा विचार करत असताना अचानकपणे आता इकडे इंद्रा दार वाजवण्यासाठी माधवीच्या इकडे जात असते आणि त्याच वेळेला तिला आता सागरचे वडील थांबवत असताना तिकडे एंट्री होणार असते ती म्हणजे सावनीची. सावनी आता तिथे येणार असते. तोपर्यंत आता सागरचे वडील सांगत असतात अगं नक्की झालंय तरी काय. यावरती इंदिरा म्हणत असते मला काय माहीत नाही, पण त्या अशा का नाचायला लागल्या हे पण माहीत नाही. आणि तिथे समोरच दारात बसते, दार कोणी उघडत नसतं. तितक्यात आता सावनी येते आणि ती पाहते. मग इंदिरा चिडते आणि म्हणते तू इथे आलेस माझ्या मुलाचं कुणासोबत लग्न लागले हे बघायला ना, पण ना माझ्या मुलाचं कुणासोबत लग्न लागले हे तुला कळायचंच नाही कधी, असं म्हणत इंदिरा चिडलेली असते. सावनी तिच्याकडून पिच्छा सोडवते आणि आता मुक्ताच्या घरी जायला निघते. मुक्ता तिचं स्वागत करते आणि म्हणते ये ये सावनी ये. आता मुक्ता तिकडे येते आणि पाहते तर काय, बेस्ट मॉमची ट्रॉफी आता इकडे ठेवलेली असते मुक्ताच्या घरी. सावनीला खूप राग येतो आणि तिच्या लक्षात येतं अरे बापरे, म्हणजे ही बेस्ट मॉमची ट्रॉफी हिने मुक्ताला दिले म्हणजे मुक्ता सागरची बायको आहे की काय. सावनीसमोर सगळं सत्य उलगडलेलं असतं. सत्य उलगडल्यावरती या गोष्टीचा सावनी आता खूप राग राग करून काय निर्णय घेणार, या सगळ्यामध्ये ती पुन्हा एकदा या दोघांचं लग्न मोडण्यासाठी डाव करणार का आणि सागर मुक्ताचं लग्न थांबणार की नियतीने ठरवल्याप्रमाणे सागर मुक्ताचं लग्न पूर्ण होणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.